नमस्कार, आज आपण एक खूप सोपी आणि साधी अशी tiffin recipe पाहणार आहोत. मुलांना टिफिनला देण्यासाठी काहीतरी सतत नवीन पाहिजे असतं. घरात भाजी नसेल तरीसुद्धा आपण ही रेसिपी करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता की हा पराठा एकदम मस्त खुसखुशीत असा तयार होतो. खूप जास्त काही साहित्य न लागता हा पराठा आपण बनवू शकतो. आणि तुम्ही इथे पाहू शकता की अशा पद्धतीने हा आपला टिफिन तयार झालेला आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये खूप झटपट हा पराठा तयार होतो. इथे स्टफिंग करण्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा हाताने आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्येच एक मिरची घेतली आहे, त्याचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत. आवडत असेल तर थोडंसं अजून लाल तिखट घालायचं आहे. अगदी किंचित फ्लेवरसाठी गरम मसाला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा. हलक्या हाताने हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे असं आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. यानंतर आपल्याला पराठ्यांसाठी किंवा चपातीसाठीची रोजची जी कणिक मळलेली असते त्यामध्ये सुद्धा हा पराठा आपण बनवू शकतो. तवा एकीकडे तापत ठेवलेला आहे. आता ही मी पराठ्यांसाठी कणिक मळून घेतलेली आहे. त्यामधला एक छोटासा गोळा घ्यायचा. याची आपल्याला एक छान पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही अशी पातळ चपाती मी लाटून घेतली आहे. यामध्ये आपल्याला हे जे तयार केलेलं स्टफिंग आहे ते भरून घ्यायचं यावरती. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इतकी छान पातळ अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. ही पूर्णपणे चपाती लाटून झाल्यानंतर यावरती आता आपल्याला हे जे स्टफिंग भरायचं आहे ते आपण असं चौकोनी आकारामध्ये भरून घेणार आहोत. असं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे हा आपला छान चौकोनी आकाराचा pocket paratha तयार होतो. यावरती आता मी थोडंसं चीज किसून घेणार आहे. तुमच्याकडे जे कोणतंही चीज असेल ते तुम्ही इथे घालून घेऊ शकता. यानंतर आता आपल्याला हा पराठा चारही बाजूने बंद करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा पराठा बंद करून घेऊयात. करण्यासाठी हा पराठा खूप सोपा आहे. हे बघा, पराठ्याचे फोल्ड अशा पद्धतीने यायला पाहिजेत, म्हणजे पराठा छान भाजला सुद्धा जातो. हलक्या हाताने हे दाबून घ्यायचे आहेत.
या पराठ्यांच्या कडा अशा दाबून घेतलेल्या आहेत. तवा तापलेला आहे. आता या तव्यावरती आपण हा पराठा घालून घेऊया. जी फोल्ड केलेली बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे. तव्यावरती तेल, तूप किंवा बटर काहीही तुम्ही घालू शकता आणि पराठा छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने पराठा चांगला भाजून घेतलेला आहे. कोणत्याही सॉसबरोबर, चटणीसोबत हा पराठा तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने अगदी झटपट आणि सोपी अशी ही tiffin recipe आपली तयार झालेली आहे. छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हा पराठा नक्की बनवून बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त झटपट नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.